पोलीस टाइम्स न्यूज 24च्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना महाराष्ट्रीय बेंदुराच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बांधवांचा सखा असलेल्या बैलांप्रती संवेदना, आदर व्यक्त करणारा बेंदूर हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी बैलांना सजवून त्यांचं पारंपरिक पद्धतीनं पूजन करण्यात येतं. गोड पुरणपोळीचा घास भरून ठिकठिकाणी बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी संस्कृती म्हटलं की शेती, शेतकरी, बैल, शेतीची अवजार आणि शेतीशी संबंधित अन्य गोष्टी आपसुकच येतात. आपल्या भारतीय संस्कृतीत अनेक सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होतात. त्यापैकीच एक आपल्या मातीतील सण म्हणजे बेंदूर. महाराष्ट्रात महाराष्ट्रीय बेंदूर सण साजरा केला जातो. शेतकरी बांधव मोठ्या उत्साहात बेंदूर सण साजरा करतात. या दिवशी सकाळपासूनच गाई बैलांना न्हाऊ घातलं जातं. त्यानंतर शिंगांना रंगरंगोटी करून त्यांच्या अंगावर छान झूल घातली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खायला दिला जातो. या दिवशी नवीन असं मोरखी गंडा बैलांना घातला जातो. बैलांच्या अंगावर विविध रंगाचे ठसे उमटवले जातात. त्यानंतर बैलांची पूजा करून ढोल ताशांच्या गजरामध्ये बैलांची मिरवणूक काढली जाते. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात महाराष्ट्रीय बेंदूर सण शेतकरी बांधव मोठ्या उत्साहात साजरा करत असतात.